मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? आज आणलेत आम्ही मोदकं. मोदकं बघा मी धुवून साफ करून घेतलेली आहेत. कसं असतं ना, आपण नेहमी मोठी मोठी मच्छी आणतो, पण छोट्या मच्छीमध्ये ना खूप टेस्ट असते, खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतात. तर मी मोदकं साफ करण्याची रेसिपीसुद्धा शूट केली होती मी, तुम्हाला जर लिंक हवी असेल झटपट होण्यासाठी तर ती टाकते. तर बघूया आता आपण. साठी मी साहित्य घेतलंय, मीठ घेतलंय चवीनुसार, थोडी हळद घेतली आहे, इकडे म्हणाल ना तर लसूण घेतली आहे, अद्रक घेतलंय, साध्या आणि थोड्या तिखट मिरच्या म्हणजे दोन तिखट मिरच्या घेतल्यात आणि बाकी साध्या मिरच्या घेतल्यात, आणि इकडे घेतले कोथिंबीर. आज आहे ना मोदकांची ही रेसिपी फक्त एवढ्याच साहित्यामध्ये बनवणार आहे. अगोदर आहे ना मोदकांना फक्त हळद लावून घेते बघा, आणि ही मोदकं बाजूला ठेवून देते. बघा मिक्सरमध्ये आहे ना अगोदर लसूण, अद्रक आणि कोथिंबीर जी घेतली आहे ना ती कोथिंबीर आणि ह्या मिरच्या हे सगळं बारीक करून घेते. आपल्याला आहे ना थोडंसं पाणी टाकून हे फक्त बारीक करून घ्यायचं आहे. मग आपला मसाला सुद्धा बारीक झालेला आहे. गॅसवर बघा छोटा पॅन ठेवला आहे मी, कढईसारखा आहे. तेल टाकते. आपल्याला तेल आहे ना छान कडकडीत होऊन द्यायचं आहे अगोदर. मग आपलं तेल छान तापलेलं आहे आणि जो मसाला करून घेतलाय ना अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची, हा मसाला ह्या तेलामध्ये टाकते आहे. आपल्याला आहे ना हा मसाला खमंग फ्राय करून घ्यायचा आहे. चवीनुसार जे मीठ घेतलंय ते मीठ टाकते. मग आपला मसाला इतका फ्राय झालेला आहे की तेल बाजूनी सुटत चाललेलं आहे. तर आता मिक्सरचं भांडं धुवून घेऊनच पाणी याच्यामध्ये टाकते. बघा मी कुठलेच मसाले वापरलेले नाहीयेत. हळद आपण मोदकामध्ये टाकली आहे, त्याच हळदीचा वापर करणार आहे.
बघा साधारणशी उकळी आलेली आहे. आता जी ही मोदकं ठेवलेली आहेत ना हळद लावून, ती मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. त्याचबरोबर थोडंसं कोकम टाकते आणि ना मंद आचेवर एक पाच ते सात मिनिटासाठी शिजून देते. बघा झाकण लावून ठेवलेलं आहे. बघूया आपला मसाला. बघा हलक्या हाताने फक्त हलवून घेते. बघा आपल्या रेसिपीला आहे ना सात ते आठ मिनटं झालेली आहेत. ओपन करून बघूया. आहे की नाही जबरदस्त, कोणताही कलर वगैरे काही वापरलेला नाही आहे बघा, आणि एकदम जबरदस्त तयार झालेली आहे. खरं सांगायचं ना, गरम गरम भाकरी म्हणजे इतका सुगंध छान पसरलेला आहे. मित्रांनो आपली ही मोदक मसाला ही रेसिपी तयार झाली आहे. गॅस बंद करते आणि एक पाच मिनटं आहे ना बाजूला ठेवून देते. मित्रांनो गॅस बंद करून बघा पाच मिनटं ठेवून दिलं होतं, कसा ग्रीन मसाला अगदी छान तयार झालेला आहे. आता हा आपल्याला खाण्यासाठी ना एकदम तयार आहे. मित्रांनो साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये बनवलेली ही मोदकांची ग्रीन रेसिपी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.